आनंद वासुदेव म्हणतात, खेडिया म्हणतात, नंतर गवळण म्हणतात. तो खेडिया तर इथला आनंद देतो. आनंद तेथीचा खेडिया शिवाचा.
मुकेशवाचा आनंद तेथीचा मुकया शिवाचा.
आनंद तेचा मुखया शिवाचा.
ऐकती गाणी रे,
ऐकती गाणी रे.
आंधळ्याशी डोळे पांगड्याशी पाया,
आंधळ्याशी डोळे पांगड्याशी पाय.
तुका म्हणे वृद्ध होती तरणे रे.
तुका म्हणे वृद्ध होती तरणी रे.
नाचत पंढरी जाऊरे खेडिया विठ्ठल रखुमाई पाहू रे. नाचत पंढरी जाऊरे खेडिया विठ्ठल रखुमाई पाहू रे.
खेडिया विठ्ठल रखुमाई पाहू रे. नाचत पंढरी जाऊरे खेडिया विठ्ठल रखुमाई पाहू रे.
हा आनंद आमच्या गुरुवरांनी घेतले, आमच्या मातेने सुद्धा घेतला. आमचा आनंद राहिला, आमचं पुण्य थोडं कमी पडलं. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला.
अशा प्रकारे पायी यात्रा चालल्याने काय होते तर तीन प्रकारचं पुण्य मिळतो, कायिक, वाचिक आणि मानसिक. शरीरानं आपल्या पायाने वारी होते, मुखानं नामस्मरण होतं आणि त्या मनाला ते मन त्या पंढरीकडे धावत असतं. जसं आपले वारकरी कडे म्हणतात तसं भगवंत सुद्धा तिथून वाट पाहतो. वाट पाहे उभा भेटीची आवडी. इथला आनंद असतो, तिथला खूप आनंद. अशा प्रकारे पायी तीर्थयात्रा, मुखी राम नाम, भगवंताचं नाम चालू असतं. कोणाला चिंता नसते. हो, एवढी सेवा करतात, एवढी सेवा करतात. पुण्याचे लोक, आळंदीचे लोक खूप सेवा करतात शहरात. हातपाय काय दाबतात, झेंडूबाम काय लावतात, खूप सेवा. माऊली तुम्हाला काय देऊ फक्त सांगा तुम्ही. जे पायी पायी गेले असतील त्यांना सर्वांना माहिती आहे. ज्या दिवशी ते मठात येतात ना, अठराव्या दिवशी किंवा एकोणाव्या दिवशी, खालून नाही माऊली, त्या पायांना वरतून फोड आलेले असतात. पण ज्याचा नेम पक्का असतो तो जातोच. देह जाओ अथवा राहो, पांडुरंगी दृढ. उत्तर चरणामध्ये म्हटलंय की हाच माझा नेम सिद्ध नियम. जीवनामध्ये माणसाने प्रत्येकाने नियम करून टाका. नियमाशिवाय जीवन जगायचं नाही. की मी दररोज सकाळी चारला उठेल म्हणजे नियमच बनवायचा. ज्याने जीवनात नियम बनवला, सकाळी उठले, स्नान केलं, आंघोळ केली, नंतर तुमचं जे काय चहा पाणी, आपण तर बाथरूम मध्ये असतो तेव्हा मागून फोन, फोन नाही मेसेज येतो, आवाज येतो, अहो चहा ठेवू का कॉफी ठेवू का अद्रकाचं दूध करू? अगं बाई मला स्नान तर करू दे अजून. विठाला विठाला
विठ्ठला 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 विठ्ठला
नित्य नियमाने जर आपण वागलो तर आपला उद्धार निश्चितच आहे. सकाळी भगवंताचं नामस्मरण करायचं. तुम्ही म्हणाल मला वेळ नाही, सात वाजायला ड्युटीवर जावं लागतं, त्याच्या आधी उठ, लवकर कर, ज्ञानेश्वरीची ओवी वाच किंवा नाथांचा गाथा वाच, भगवद्गीता वाच, गीता वाच, गीता गीता वाचे वाचे जे म्हणते आजच गीतापाठ झाला. हे सर्व तू नित्य नियमानं कर. नित्य नियमानं जर तू केलं तर परिणाम माऊली हरिपाठामध्ये म्हणताय, भगवंत तर राहतच, लक्ष्मी सुद्धा त्याच्यासोबत आपल्या घरी राहत. प्रमाण नित्यनेम नामी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी. अशा प्रकारे हा जो नेम केलाय हा नेम त्या भगवंताने चालवा लावा. अशा प्रकारे या तीन चरणाचा भावार्थ मी माझ्या बुद्धीप्रमाणे सांगितलाय. विठाला विठाला विठाला.
विठ्ठला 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 विठ्ठला.
नियमाप्रमाणे तीन चरणाचा भावार्थ संपला. आपला संप्रदायाचा नियम आहे, तीन चरण झाले की एक वेळ भगवंताचं नाव मोठ्या आवडीने घ्यायचं. आणि म्हणून प्रत्येकाने आपले हात सोडायचे, मुख सुद्धा मोकळं सोडायचं आणि भगवंताचं नामस्मरण एक वेळा.
विठोबा रखुमाई जय विठोबा रखुमाई जय विठोबा रखुमाई जय विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई जय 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 विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई भगवान की जय, ईश्वर महाराज की जय,
पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज, आदिशक्ती मुक्ताबाई, जगद्गुरु तुकाराम महाराज, कुंडलेश्वर भगवान, सद्गुरु झेंडूजी महाराज, स्वामीनारायण भगवान की, बोलो रे भाई सब संतन की।
की जय, महाराज की जय, भगवान की जय, महाराज की जय, जय विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई
नाथ महाराज अभंगाचं शेवटच्या चरणामध्ये सांगतात आहेत, आणि क मागणे नाही नाही देवा, एका जनार्दनी सेवा दृढ होई.
जोगदी
या चरणाचा भावार्थ सांगताना नेहमी गुरुवर सांगत राहतात की दृष्टांत असा द्यावा की जेणेकरून पटला पाहिजे. तर दृष्टांतावरून आपल्याला सिद्धांतावर यायचा आहे की दृष्टांत असा आहे की तीन आंधळे होते. किती? तीन. त्या तिन्ही आंधळ्यांना देव काय झाला? प्रसन्न झाला. आंधळ्यांनो, मी प्रसन्न झालाय, तुम्हाला काय मागायचं ते मागून घ्या. तर देवच प्रसन्न झाला, मग काय करणार आहे? पहिल्या आंधळ्याला विचारलं, बोल तुला काय पाहिजे? म्हणजे देवा माझ्याकडे सोनरूप नाही आहे, मला सोनरूप देऊन टाक. देवाने त्याचे एका मिनिटामध्ये झोली भरून दिली, जाऊ घर. दुसऱ्या आंधळ्याला विचारलं, अरे आंधळा तुला काय पाहिजे? म्हणजे देवा माझी कधीपासून लग्नाची इच्छा आहे. अरे बाबा इथे चांगल्या पोरांना मुली मिळता नाही आहे आणि आंधळा तुला कुठून मुलगी आणू? पण भगवंताने आणली एक आंधळी दिली, जा बाबा. राहिला तिसरा प्रश्न. तिसरा आंधळा खूप हुशार. बघा, हे आंधळा, पांगळा, लोळा हे जे लोक असतात, बैरा, हे अतिशय हुशार असतात. हे मी नाही म्हणत, भागवतामध्ये दिलेलं आहे. तर तो काय म्हणतो बघा, एका मागणीत एकच मागणी मागायची सांगितले देवाने, अनेक मागण्या नाही, एकच मागणी देवाला मागतोय की देवा तू मला असं दे, काय दे, की माझ्या नातवाच्या डोक्यावर मी छत्र चामर पाहिजे. बघा लक्षात येत आहे नाही आलं, सांगतो समजत. भजन करा. विठाल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
आंधळा म्हणतो, देवा माझ्या नातवाच्या डोक्यावर मी छत्र चामर पाहिजे पाहिजे. बर बघा आता स्पष्टीकरण कसं आहे. पहिलाच तो आंधळा. आता त्या आंधळ्याचं देवाला लग्न करावं लागेल, लग्न झाल्यावर त्याला मुलगा द्यावा लागेल, त्या मुलाचं सुद्धा लग्न व्हावं लागेल, त्याला सुद्धा मुलगा व्हावा लागेल. म्हणजे किती मागण्या झाल्या? चार मागण्या झाल्या. त्याला राजा बनवावं लागेल, पाचवी मागणी. आणि हे सर्व होण्यासाठी किंवा सर्व झाल्यानंतर माझ्या डोळ्याने मला पाहायचं आहे, ही सहावी मागणी. म्हणजे मागताना त्याने किती मागणी मागणी मागितली? एकच मागणी मागितली. त्याच्यामध्ये किती मागण्या मागितल्या? सहा मागण्या मागितल्या. आपण म्हणतो ना ते म्हण, भटाला दिला वस्त्री आणि भट तसं देव सुद्धा नाथांना प्रसन्न झाला आणि नाथांना विचारलं, बाबा बोला तुम्हाला काय पाहिजे नाथ बाबा. तर नाथांनी सुद्धा एका मागणीमध्ये आठ मागण्या मागितल्या आहेत. कशा मागण्या मागितल्या आहेत? देवा माझे मन लागो तुझे चरणी, म्हणजे जे माझं मन आहे हे तुझ्या चरणी लागो, पहिली मागणी. आणि संसारामध्ये मला कोणताही व्यसनामध्ये पाठवू नको. मग कोणते व्यसन लाव? तर नामस्मरणाचं व्यसन लाव. अजून कोणाची संगत दे? संतांची संगत दे. कोणत्याही प्रकारचं काय नको देऊ, भ्रम, कोणत्याही भ्रमामध्ये मला ठेवू नको. आणि पुढची मागणी काय केली की मला पायी पायी तीर्थयात्रा पाठव, माझ्या मुखाने नामस्मरण करून दे. एवढं सर्व जो मी हा नियम मानलाय हा तू सिद्धीला ने. अशा एकाच मागणीमध्ये आठ मागण्या नाथांनी मागितल्या आहेत. अशाच मागण्या आपण भगवंताला मागायच्या. आठ नाही, एकच, एकाच मागणीमध्ये आठ मागण्या मागायच्या. एवढं बोलून मी माझं इथेच जे हरिकीर्तन आहे ते संपवण्याचा प्रयत्न करतो. कारण या भगवंताचे ज्या नाथांच्या जे चरणाचा जो अर्थ आहे हा असाच असा असेल असं नाही. आणि एवढं बोलून मी माझं इथे कीर्तन थांबवतो, कारण उद्याही पुढे बहुत करणे आहे. सकाळचा हरिपाठ आहे, लोक थकलेले आहेत, दिंडी सोहळा झाला आहे, सर्व काही करायचं आहे. आणि म्हणून इथेच या नाथांचा कीर्तन दोन शब्द थांबतो. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानदास माऊली तुकाराम.
हा ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानदास माऊली तुकाराम.
माऊली ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर ज्ञानेश्वरा माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर माऊली ज्ञानदास माऊली तुकाराम.
हा ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानदास माऊली तुकाराम.
कारण चालू ठेवायला त्यांनी मला सांगितलं अकरा वाजेपर्यंत चालू द्या, अहो बारा वाजेपर्यंत चालू ठेवू, पण प्रत्येक गोष्टीला मर्यादा असतात.
मर्यादा
इथे कीर्तनाला सुद्धा मर्यादा आहे. एक तास भजन, दोन तास कीर्तन, तीन तास तमाशा आणि रात्रभर चालतो तो तमाशा, तीन तास सिनेमा आणि रात्रभर चालतो तो तमाशा.
कीर्तन
आणि म्हणून नाथ महाराज म्हणतात, नामदेव महाराज म्हणतात एका ठिकाणी, भक्ती ज्ञानाविरहित गोष्टी इतरन कराव्या, प्रेम भरे वैराग्याच्या युक्ती विवराव्या, जेणेकरून मूर्ती ठसावी अंतरसी हरीची, ऐसी कीर्तन मर्यादा आहे संतांच्या घरची, ऐसी कीर्तन मर्यादा आहे संतांच्या घरची.
ज्या व्यक्तीसाठी हा उत्सव गेल्या पाच वर्षापासून सुरू आहे त्यांचा उद्धार तर झालाच आहे, पण त्याबरोबर इथे मंडपामध्ये ज्यांनी ज्यांनी कथा श्रवण केली, ज्यांनी ज्यांनी सेवा केली, मग ते कोणत्याही दृष्टीचे असो, धर्म मंडपातली सेवा असो, शारीरिक सेवा असो, वाचेची सेवा असो, कायिक सेवा असो, त्यांना जेवढं पुण्य आहे, जे श्रवण करतात तेवढंच पुण्य यांना सुद्धा आहे आणि त्यांचा सुद्धा उद्धार निश्चितच झाला असेल. एवढं बोलून मी माझं संपवतो. विठ्ठल.
जय जय विठ्ठल, जय जय विठ्ठल, जय जय विठ्ठल,
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल. हा बोलिलेले गुऱ्या वेडी वाकोडे उत्तरे,
करा क्षमा अपराध महाराज तुम्हासी.
हा नाही उच्चारिला अधिकार म्या तुला.
करा क्षमा अपराध महाराज तुम्हासी.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राहता पाया पैकी करा.
करा क्षमा अपराध महाराज तुम्हासी.
ऐका.